श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक उपाख्य डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करते. माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे तसेच माझे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी आशा बाळगते. चिखलात पाय आणि पायात काटा अशा वाढत्या ग्रामीण विद्यार्थ्याच्या वाटेला असणारे या वास्तवाचे भान असणारे उपाख्य भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी महाराष्ट्रामधील अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव व आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथे झाले व माध्यमिक शिक्षण अमरावती येथे झाले. त्यांची अमरावतीच्या हिंदू हायस्कूलमध्ये 1918 मध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. उच्च शिक्षण हे एडिनबर्ग, ऑक्सफर्ड विद्यापीठ येथून पूर्ण केले. तसेच त्यांनी डॉक्टरेट ब्रिटन येथून पूर्ण केले. संशोधनाचा धर्मपाठ आणि त्यांची वाट असा विषय होता. अमरावती येथे परत येऊन कायदा शिक्षणाची तयारी सुरू केली. 1930 मध्ये ते प्रांतीय लॉ बारचे सदस्य म्हणून निवड होऊन ते शिक्षण मंत्री, कृषी व सहकारी विभागाचे मंत्री बनले होते. तर स्वातंत्र्यानंतर सहकारी विभागाचे मंत्री बनले होते. स्वातंत्र्यानंतर भारतीय राज्यघटनेचे विकास समितीचे सदस्य झाले. 1952, 1957 आणि 1962 पर्यंत ते खासदार म्हणून नियुक्ती झाली. 1952 ते 1957, 1952 ते 1962 पर्यंत ते कृषी मंत्री होते. तसेच त्यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी सदानंद वसतिगृह सुरू केले आणि प्रसिद्ध श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि शेतकरी स्थितीत सुधार करण्यासाठी त्यांनी कुशल समाज स्थापन केले आणि अतिरिक्त धोरण कायम ठेवण्यासाठी त्यांनी एक वृत्तपत्र सुरू केले, म्हणजे की महाराष्ट्र केसरी वृत्तपत्र सुरू केले. अशा महान व्यक्तीचे निधन 10 एप्रिल 1965 रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.